दुचाकी व चारचाकीच्या भीषण अपघात प्रकरणात चारचाकीच्या चालकाविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल. श्री संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी करून दुचाकीने घरी वापस जात असताना वाटेतच दुचाकी व चारचाकीचा भीषण अपघात झाला व या घटनेत दुचाकीस्वाराचा जागेवरच दुर्दैवी मृत्यू झाला. या अपघात प्रकरणात वसंतनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला असून अपघातास कारणीभूत असलेल्या चारचाकी वाहनास पोलीस स्टेशन वसंतनगर येथे जमा करण्यात आले आहे. सविस्तर बातमी अशी की दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी पुसद येथे श्री संत सेवालाल महाराज यांची जयंती साजरी करून दुचाकीस्वार गोपाल अशोक जाधव, राहणार शिवानगर, हा आपल्या दुचाकी क्रमांक MH 29 BH 2418ने वापस घरी जात असताना पुसद दिग्रस रोडवरील अनुप्रभा हॉटेलच्या समोर लिंबाच्या झाडाच्या बाजूला दिग्रसवरून पुसद मार्गे लहसून घेऊन येत असलेल्या बोलेरो पिकअप चारचाकी वाहन क्रमांक MH 30 BD 7065 या दोन्ही वाहनांची समोरासमोर भीषण धडक झाली. या वाहनांची धडक एवढी जोरदार होती की चारचाकी बोलेरो पिकअप वाहनाचा उजव्या बाजूचा मागचा टायर जागेवर ब्लास्ट झाला. दुचाकीवर बसून असलेल्या गोपाल अशोक जाधवचे डोके बोलेरो पिकअपच्या अँगलला जाऊन आदळल्याने डोक्याचे तुकडे तुकडे झाले व गोपाल रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यात पडला. दुचाकीस्वार ज्या दुचाकीवर बसून होता ते दुचाकी चुरा झाली. या घटनेची माहिती गोपालच्या कुटुंबियांना मिळताच तात्काळ त्यांनी घटनास्थळ गाठले. अपघाताची परिस्थिती बघताच कुटुंबियांनी एकच टाहो फोडला व भावना तीव्र झालेल्या कुटुंबियांनी पुसद दिग्रस मार्ग बंद केला. यावेळी पोलीस प्रशासनाचा अधिकारी वर्ग, होमगार्ड व पोलीस कर्मचारी घटनास्थळी हजर होते. या घटनेची माहिती मोहिनी नाईक यांना मिळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळ गाठले व कुटुंबियांशी संवाद साधला. त्यानंतर काही अंतराने राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनीही घटनास्थळ गाठले व घटनास्थळाची पाहणी केली. या दरम्यान रात्री 8 वाजल्यापासून ते रात्री 10 ते 10:30 वाजेपर्यंत पुसद दिग्रस मार्ग पूर्णपणे बंद होता. अखेर संतप्त कुटुंबियांना शांत केल्यानंतर रात्री 10 ते 10:30 वाजताच्या सुमारास मृतक गोपाल अशोक जाधव याच्या मृतदेहास घटनास्थळावरून शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे आणण्यात आले.
या घटनेप्रकरणी फिर्यादी संदेश उर्फ चिकू शेषराव जाधव, वय 21 वर्ष, राहणार शिवानगर मोहा, याने वसंतनगर पोलीस स्टेशन येथे दिलेल्या फिर्यादीवरून बोलेरो पिकअप चारचाकी वाहन क्रमांक MH 30 BD 7065च्या चालकाविरुद्ध भारतीय न्यायसंहितेची कलम 281 व 106 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास वसंतनगर पोलीस स्टेशनचे police head constable Santosh Chavan यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. यात उल्लेखनीय बाब अशी की ज्या ठिकाणी अपघात घडला त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची दूरदूरपर्यंत लाईटची सुविधा नव्हती. जर त्या ठिकाणी लाईट असता किंवा मुबलक प्रमाणात प्रकाश असता तर यदाकदाचित हा अपघात घडला नसता किंवा घटनेचे स्वरूप एवढे भयानक राहिले नसते.